इकडे शिरूरमध्ये मतदान केंद्रात अनागोंदी कारभार बघायला मिळाला. amol kolhe यांनी या संदर्भात एक्स पोस्ट करत निशाणा साधलाय. सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्तेच पोलिंग एजंट बनलेले आहेत असा आरोप amol kolhe यांनी एक्स पोस्ट करत केलेला आहे.
काय चेक केलं साहेब? साहेब, आता व्हिडिओ घ्या.
तुम्ही एक सांगा.
हे आज कसा घेऊन आलास?
सर, मला ते डॉक्युमेंट घ्यायचे होते. अरे पण तुम्ही काय चेक केलं सर?
मस्त दाखवून घ्यायचं होता. तुला कोणी पाहिजे हो, बाहेर हो. थांबून बसा बाहेर हो.
चेक कसं काय काय नाही केलं तुम्ही?
साहेब, तुम्ही काय साहेब, साहेब.
हे अनेक प्रश्न खरं तर समोर येतात की अशा पद्धतीनं ज्या ठिकाणी EVM machine ठेवलेलं आहे तिथले CCTV 45 मिनिटं नेमके बंद का होते याचा खुलासा खरं तर संबंधित यंत्रणेनं करणं गरजेचं आहे. आणि याविषयी अनेकांच्या मनात प्रश्नचिन्ह निर्माण होणारी ही गोष्ट, त्यामुळे तातडीनं याबाबत खुलासा हा संबंधित यंत्रणेनं, निवडणूक आयोगानं हा केला पाहिजे. हे CCTV नेमके बंद का होते, त्याचा बॅकअप काही होता का, या संदर्भातील खुलासा हा निवडणूक आयोगानं तातडीनं करणं खरं तर गरजेचं आहे.